काय बाबा, कसा झाला प्रवास?
एकदम मस्त.
आई कशी आहे?
आई पण लय भारी.
हा ना. हा बाबा, तुम्ही नेहमी फोनवर बोलता ना मला, काय रे आमची आठवण नाही तुला.
मग खरं तेच बोलतो ना.
थांबा, आठवलं?
हम्म, आठवलं.
तुम्ही नेहमी बोलता ना बाबा की काय रे आमची आठवण नाही येत. तुमची आठवणच मी गावावरून मुंबईला घेऊन आलो. या छडीने आम्हाला घडवलं, तुम्ही आम्हाला घडवलं. या छडीचा मार जर आमच्या पाठीवरती पडला नसता ना तर कदाचित आम्ही घडलो नसतो. या छडीला पाहिलं ना बाबा, तुमचा मार नेहमी आठवतो आणि चेहऱ्यावरती एक सुंदर स्माईल आहे. प्रत्येक चुकीला तुम्ही ही छडी दाखवायचा. तुमची आठवण नेहमी येते. एक फटका द्या ना बाबा, प्लीज.
खरं बोललास रे लेका, खरं बोललास. मग तुझी लय आठवण ये रे बाबा.